रोजच्या भाज्यांमध्ये गिलकं किंवा दोडकं म्हटलं की प्रत्येकाचेच तोंड वाकडं होतं, कारण या भाज्या कोणालाच आवडत नाही. पण आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने दोडक्याची भाजी बनवणार आहोत. दोडक्याची भाजी न खाणारेही अगदी आवडीने मागून मागून ही भाजी खातील इतकी छान लागते. नमस्कार मंडळी, Shreeraj recipe and vlogs YouTube चॅनलमध्ये मी कौशल्य गायकवाड तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपी बनवायला आता सुरुवात करूया. तर इथे मी दोन मोठ्या आकाराचे दोडके घेतलेत आणि कवळेच आहेत हे. तर आता या दोडक्यांच्या ज्या वरच्या शिरा असतात त्या पिलरने किंवा सुरीने तुम्ही अशा प्रकारे काढून घ्यायच्यात, कारण त्या खाताना कचकच लागतात, दाताखाली येतात, त्याच्यामुळे या शिरा केव्हाही काढलेल्या चांगल्या. तर अगदी व्यवस्थित अशा दोनही दोडक्यांच्या शिरा मी काढून घेते. दोडक्यामध्ये भरपूर असे उपयुक्त घटक असतात.
दोडकं खाण्याचे खूप सारे फायदे आहेत. dodka ही फळभाजी आहे. यामध्ये vitamin C, A, B, calcium भरपूर प्रमाणात असतं. त्यामुळे आपली पचनही सुधारतं आणि वजन कमी करण्यासाठी दोडक्याची भाजी खूप मदत करते. तसेच आपले रोगप्रतिकारशक्तीही वाढवण्यासाठी दोडक्याची भाजी खूप फायदेशीर आहे. आपल्या रक्तातील साखर नियंत्रित करण्याचं काम हे दोडकं करत असतं.
आणि आता दोडक्याच्या वरच्या शिरा काढून झाल्या की त्यानंतर अशा प्रकारे अगदी छोट्या छोट्या भागात हे दोडके कापून घ्यायचे आहेत. आपल्याला ही दोडक्याची भरून भाजी नाही करायची, तर फोडी करून भाजी करायची आहे. तर दोनही दोडके अगदी व्यवस्थित असे छोट्या छोट्या भागात मी कापून घेतले आणि त्यानंतर अशा प्रकारे त्याचे परत उभे काप करून घ्यायचे आहेत. आपण कारल्याच्या किंवा शेवग्याच्या शेंगांच्या जशा छोट्या छोट्या आकारात भाग करतो तसेच हे तुकडे करून घ्यायचे छोटे छोटे. तर इथे तुम्ही बघू शकता, जर मोठ्या फोडी असतील तर त्यांचे तीन किंवा चार भाग होतात आणि थोडं जाडसर वगैरे असेल तर ते तुम्ही बारीक फोडी करून घेऊ शकतात. तर दोनही दोडके मस्त कापून झालेत. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात दहा ते पंधरा लसूणच्या पाकळ्या टाकून घेतल्या आहेत. लसूणमुळे या भाजीला खूप छान टेस्ट येते. चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. मिरची तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकतात, कारण बऱ्याचशा व्यक्तींना तिखट आवडतं तर काही व्यक्तींना फिक्या भाज्या आवडतात. तर मिरच्याही मी तोडून टाकून घेतल्या आहेत. अगदी जाडसर असं वाटण करून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटून घेऊ शकतात. तर इथे आता लसूण आणि मिरची छान जाडसर वाटून घेतली आहे. एका साईडला कढई तापायला ठेवून एक पळी तेल टाकून घेतलं आहे. तेल अगदी छान कडकडीत गरम झालं की पाव चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं मोहरी व्यवस्थित फुलू द्यायची आहे. इथे आता चिमूटभर हिंग टाकून घेतला आहे मी आणि त्यानंतर आपण तयार करून घेतलेलं मिरची आणि लसूणचं वाटण टाकून घ्यायचं आहे.
मिरचीमुळे या भाजीला खूप छान टेस्ट येते. बऱ्याचदा आपण मसाला टाकून भाज्या करतो, तर अशा प्रकारे कधीतरी हिरवी मिरची टाकून भाज्या बनवल्या छान टेस्ट लागते. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यातही थोडंसं पाणी टाकून कढईमध्ये मी टाकून घेतलं आहे, जेणेकरून मिक्सरच्या भांड्यालाही थोडंसं लसूण मिरची लागलेली असते, तीही आपल्याला भाजीला वापरता येते. आणि त्यानंतर आता हे मिरची आणि लसूणचं वाटण मस्त असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे, कारण मिरचीचा आणि लसूणचा जो कच्चापणा आहे तो व्यवस्थित निघून जाईल. त्यानंतर इथे मी पाव चमचा हळद टाकली आहे, अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलं आहे थोडंसं रंग येण्यासाठी, कारण आपण हिरव्या मिरचीचा वापर केला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर फोडी करून घेतलेले दोडके टाकून घ्यायचे आहेत. दोडका जर कोवळा असेल अगदी दोन ते तीन वाफेत पटकन शिजतो, छान भाजी शिजते याची पटकन. पाण्याचा वापर करायला पाहिजे असं काही नाही. तर दोडक्याच्या फोडी टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. सर्व मसाला मस्त फोडींना लागला आहे. भाजीच्या चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून झाल्यावर परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर बऱ्याचदा तुम्ही दोडक्याची रस्सा भाजी केलेली असेल, भरून दोडके केलेले असतील, पण अशी भाजी केलेली नसेल तर ट्राय करा. तर तीन ते चार मिनिट मी झाकण ठेवलं आहे. तीन ते चार मिनिटात तुम्ही बघू शकता आपण अजिबात पाणी टाकलेलं नाही, पण दोडक्याचं स्वतःचं जे पाणी आहे त्या पाण्यामध्ये ही दोडकी अगदी व्यवस्थित अशी शिजतात. पाण्याचा अजिबात वापर आपल्याला करायचा नाही आहे. तर व्यवस्थित मिक्स करून परत मी दोन ते तीन मिनिट झाकण ठेवलं आहे. हे दोडके अगदी कवळे आहेत, त्यामुळे दोन ते तीन वाफेत छान शिजतील. तर परत झाकण काढून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि परत आता फक्त एक ते दोन मिनिट झाकण ठेवायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता दोडके अगदी मस्त असे शिजलेले आहेत. दोडक्यांच्या रंगावरूनच आपल्याला समजतं की दोडके छान असे शिजलेले आहेत. तुम्ही बघू शकता, चेकही करून दाखवलंय मी, छान असे शिजलेले आहेत. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता सगळ्यात शेवटी यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं दोन ते तीन चमचे कूट टाकून घ्यायचं आहे. या कूटमुळे या भाजीला छान अशी टेस्ट येते आणि मस्त अशी मिळून येते ही भाजी. तर फक्त दोन ते तीन चमचेच टाकलेला आहे मी, जास्त शेंगदाण्याच्या कूटचा वापर नाही केलेला. शेंगदाण्याचं कूट टाकून व्यवस्थित मिक्स करून फक्त आता एक मिनिटभर वाफ आणून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम लो केली आहे मी. तर इथे आता एक मिनिटानंतर झाकण काढून घेतलं आहे. भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. अगदी झटपट अशी दोडक्याची सुकी भाजी तयार झाली आहे. आपण या भाजीमध्ये एक थेंबही पाण्याचा वापर न करता ही भाजी बनवलेली आहे. तर इथे आता मी एका वाटीत शिजलेली भाजी काढून घेते. तुम्ही हवं तर या भाजीत कोथिंबीरही टाकू शकतात हं, पण माझ्याकडे सध्या कोथिंबीर नव्हती. तर मस्त झटपट अशी भाजी तयार झाली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि रेसिपी आवडली असेल एक लाईक करायला विसरू नका.